उठ ना सूरज, सूरज लय होत आहे तुझं. तू तू शांत बस, शांत बस.
स्टॉप करायला सांगायचं ना, डायरेक्ट बंद किती
मग बंदच. तुम्ही आवाज कमी करता का? करता का आवाज कमी?
मग करतो ना.
हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात करूया.
गुड इव्हनिंग आहे, गुड इव्हनिंग.
तर कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा करा करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण नवीन प्रत्येक व्हिडिओ टाकला ते तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि पोरांची एवढी मस्ती चालू आहे सकाळपासून, एवढी मस्ती चालू आहे. आता वाजले तर आठ. बघा बघा,
पनीर टिक्की.
पनीर टिक्की खाल्ली ना रात्रीच पनीरची भाजी.
अजून आहे.
हम्म?
अयो
काय झालं?
त्याला नाही दाखवायचं.
गुड मॉर्निंग करा, गुड मॉर्निंग कर ना.
अरे तुझा अंगाला बसला का?
उठ ना सूरज. चल चहा वगैरे करते मी आता प्यायला तुम्हाला. अरे
आता काय लागला असं
उठ ना, उठ ना. नमस्कार मित्रांनो, हे बघा आमचं सकाळ सकाळ काय सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि यांचं चालू आहे काय. अरे काय दूध आहे ती काय खेळ आहे का? आ तुला हॉलमध्ये दूध आणायला सांगितलंय कुणी? थू पुन्हा थुकला तू वर बाप. अरे काय करतोय सार्थक तू? बघावता मस्ती तुमची, बघावता मस्ती कर.
सार्थकला फेमस होईल डॉलीच्या सारखं. तेव्हा
अरे टिपके उडत आहेत दुधाचे.
आणि हे बघा, सकाळ सकाळ घालणारी पोरगी.
आणि तुझं काय चाललंय सकाळ सकाळ? हा
माझं होय, आपल्या एकच फंड असतो, सकाळी उठून लपवायचं,
पण गपना गपना गपना. गुड मॉर्निंग बाय.
सकाळी उठून लपवायचं.
गपना. Good morning bye, good morning. लगेच लाईक करा, लगेच लाईक करा.
हे निष्ठा ह्याचे तर तुला काय येतं अजून?
गुड मॉर्निंग बोला bye. Good morning, good morning, good morning बोला. Good morning, good morning.
कशातला पाणी घेऊ? कशातला पाणी घेऊ? हा मग मम्मी टाकते.
येणार का मम्मी?
हा मी अर्ध लिटर दूध मध्ये एक लिटर पाणी टाकत असते. तुझं काय चाललंय? हा अरे साडेचार वाजल्यापासून उठलेला आहेस, साडेचार वाजल्यापासून उठले
गावच बरं. अरे गावच बरं, गावच बरं.
अरे पाणी कोणतं घेऊ पहिला बोला.
गावात.
त्या हिंगणीला नुसतं म्हशीचं दूध प्यायचं.
हा काय?
हिंगणीला ताजं ताजं गायचं दूध काढायचं, एक टिपका नसतो पाण्यात त्याचा. इथं दुधाची जास्त पाणीच असतं.
आणून द्यायला बोल.
हा पूर्ण गा हिंगणीलाच जाऊ आता ह्या उन्हाळ्यात लय दूध पिऊ हिंगणीला जाऊ. तिथं दोन दोन म्हशी येतात, ते पण ते पण दूध देते आणि गाय पण दूध देईन. चालतंय ना बाई? दूध प्यायला तिकडं जाऊ हिंगणीला.
नाही, माशीवर बसायचं.
मी पवायला,
म्हशीवर बसायचंय.
हा
मला पवायला जायचं.
हा मला पवायला जायचं.
तुम्हाला टिप्स अँड टिप्स देतो कसे पवायचे.
या हिनीला
पाणी कसं टाकू?
तुझ्या डोक्यातलं टाक. तुझ्या डोक्यात जेवढं पाणी भरलंय ना तेवढं बाहेर काढ.
याच्यात भरलंय.
ह्याच्यात
घाण पाणी मला नको.
तिचं घाण पाणी आहे काय आहे?
सल्ल्याला पाणी सल्ल्याला लही. तोंड धुतलं, अभ्यास केला.
ए पाणी टाक.
आई अरे त्या गुंजनला सा- याला ते काय त्याला ते काय त्याचं नाव ते सार्थक, काय त्याचं नाव आहे? सार्थक, मी चहा पिते.
चहा पित होतं काय? मला पण दिसतंय तू चहा पिते.
चल. उठ तिकडं.
खायला घातलंय.
चला आता आम्ही पितोय चहा. तुम्ही पण या चहा प्यायला.
बिस्कुट.
का
नाही गेले बिस्किट तिच्या आवडतं घ्यायला लागले अंगावर.
दम जरा पोरांना चटका बसन ना, कातडी निघते ना अंगाची.
हे माझं बिस्किट, ते माझं.
चटाचट. तुला विटा मारी आण म्हणलं होतं तिला.
अरे एवढं खाण का ती आता?
अरे पण तू विटा मारी आण म्हणलं होतं मी तुला. ऍडव्हान्सच आहेस तू.
मी आराम
दोघं ऍडव्हान्स आहेत.
टाकलं ना, टाकलंय.
या तुम्ही चहा प्यायला, आम्ही पण पितो चहा. किती उशीर झाला तरी गाढवा होऊन लोळतोय, नुसता लोळतोय. त्याला उठायचं नावच घ्यायना नाही तो. आणि याला आताशी क्लासचा टायमिंग झाले होता, सांगतोय त्याला की क्लासला मी मॅसेज आलता आणि नऊ वाजता वाचला होता ना, आता वा वाजले तर अकरा, म्हणून मी तुला सांगतोय की क्लास तुझा अकरा वाजता आता सांगतोय.
अरे वा, कमी कामे असेल का?
तुला कमी. तर आता आंघोळ वगैरे झालेली माझी आणि मी काढते दारात रांगोळी. रांगोळी काढते. ही लक्ष्मीची पावलं, लक्ष्मीची पावलं आणि रांगोळी काढायची. आणि आमच्या गुंजन मॅडम कशा डोकं सरते, कशी सरते बाय डोकं? चुटुक मुटुक चुटुक मुटुक चुटुक मुटुक चुटुक मुटुक. अग बाय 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 अयो अयो लोईचा ॲटिट्यूड. हा सगळ्या घरात का फेक अजून एकदा. हां हां फेक. काय सूरज लहान नाहीयेस, लहान मुलांसारखी कामं करायला.
जेवढे तुला कागद दिसतात ना, तेवढे तुला कागद दिसतात ना,
हा
एक एक कागदाची दहा दहा करोडची प्रॉपर्टी.
काय सांगतोय?
आणि हे घे,
अरे काय करतोय तू? उचलून टाक कचऱ्याच्या डब्यात तिकडं, फाडून फेकले तर अंगात अंगावर माझ्या. मॅडमचं काय चाललंय? मॅडम गुंजन मॅडम
मी एकदा पडलेली वस्तू वापस हात नाही लागत.
काय सांगतोय?
पडल्यावर उचलू हात नाही लावत.
मग असल्या वेगळं आणलं असं.
तिला तेवढंच काम लागत उचला उचलीच. असं ती बघ कशी, ये बघ असं ती कशी घालतली घालत.
गुंजन गुंजन उचल उचललं मला द्या.
तिला उचला उचलीच काम लागतं. काम तिला उचला उचलीच असतं तिचं काम सगळं. उचला उचलीचेच काम असते. तर कुठं काय पडलंय उचल, तिथं काय पडलं, कुठं काय झालंय, काय करायचं. अरे का म्हणून वया फाडतो, फेकू नको, आलाय मारीन मी सांगते.
हे घे, तुला जरूरत लागते ना
ठेवून दे व्यवस्थित तिथं का ती पेपर.
चपाती चपातीमध्ये टाकायला.
सार्थक येईन आता. चला जेवण करून घेऊ, चला जेवण करून घेऊ आता. अरे नको ना फेकू, काय येडावलास का काय तू सूरज? सार्थक का फेकतो ना? अरे कोऱ्या कटवा, अरे पैसे लागते ते त्याला आणायला. ठेव. होय तुला सगळे उचला उचलीचेच काम असतात ना?
मला उचलायची दादाला दे.
सूरज दादाला द्यायचे, तुला धंदाच तेवढा. मला एकाच चालू झालंय बघा. काय कचरा केलाय तू कागदाचा. ए पोरा सूरज इकडे तू नाक काढून द्यायला तेवढा इकडे कमायस तू. काय केलं बघ त्या पोरांनी. उचल ती कागद बघ, ते कुठं कोंबतोय बघ. काय बाय बाय बाय
अच्छा असं काही बन्या काय केलंय
काय चल दे चल दे काय
अरे दे यार.
काढून तरी पण कागदाची अशी हालत होणार आहे. किती घाण कागद का अशी काढलं तरी या कागदाची अशी हालत होणार सेमच.
म्हणजे मग तू अभ्यासच करत जाऊ नको.
हे पैसा, हे पैसा, हे पैसा.
सूरज शेट आले तर क्लासवरनं सार्थक बी आलाय, पण तो गेलाय आता दुकानला. रुपये दोन रुपये तीन रुपये चार रुपये पाच रुपये सारखे काय ना काय थोडे थोडे पैसे, दहा वीस रुपये वीस रुपये सारखे पैसे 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 पैसे. नुसतं दुकानात पैसे लागते तर खायला यांना. आणि आताच भेळ बनवून खाल्ली त्यांनी. अरे काय गप ना गपकी. तर आता मी दुपारी जेवण वगैरे करून झोपलेली आणि माझा व्हिडिओ स्टार्ट करायचं विसरूनच गेलं. आणि माझ्या स सूरजने भेळ वगैरे बनवलेली तुम्हाला दाखवलं बी नाही. मी चक्की साफ करत होते, चक्की दळण दळायचं होतं म्हणून चक्की साफ केली.
हे बघा, हे बघा,
काय बघा काय हे बघा, चक्कीचा आवाज येतोय भर भर भर. टी व्ही बघते. आता जेवण वगैरे बनवून झालं, आता जेवायचं मी.
हे बघा, दाखव ना, दाखव ना. हे बघा, your talent कोणाकडे.
टॅलेंट कुणाकडे, हा ह्यो टॅलेंट कुणाकडे बघा, ह्याचा टॅलेंट बघा. चला तर सेफ्टी चला, शांत राहा तू.
रिमोटला सेफ्टी हे बघा, अजून एक, अजून एक. को थांबा, कोणत्याही वस्तूला मी हा घुमू शकतो.
हा
ओ सॉरी, हे बघा,
हा लय. तर आता जेवण वगैरे करायचे आम्हाला. पाणी सुटेल बरं का, साडे नऊ वाजता ध्यानात ठेव. मी कॉक बंद ठेव करून ठेवले main cock.
I don't care.
I don't care care beer काय नाही, केअर आपला ह्याच्यात आहे डस्टबिन मध्ये.
सकाळपासून हे चालू आहे, पाणी पाणी येते.
काय चालू आहे?
पाणी गेलंय आता. मी मेन कॉक बंद करून ठेवलाय. आता जेव, आता सार्थकाला जेवण करून घेऊ पटापट.
मग सकाळीच भरायचं ना, सकाळीच भरलं असतं.
खिचडी बनवली आज मी, व्हेज व्हेज बिर्याणी बनवली. व्हेज बिर्याणी तुला आवडती?
त्याच्यासमोर नॉन लावायचा ना,
आ काय
त्याच्यासमोर नॉन लावायचा ना.
व्हेज बिर्याणी बनवली मी. काय व्हेज बिर्याणी.
फक्त दोन. नको नको बाबा, पाप नको.
चला तर तुम्ही असंच कंटिन्यू करा, तुम्ही पण जेवण करा, मी पण जेवण करते. तोपर्यंत बाय. काय झालं तुझा? काय किती वाजता उठवायचं तुला?
चार.
किती वाजता उठवायचं तुला?
पाच.
पाच वाजता उठवायचं, चार वाजता उठायचं, पहाटे चार वाजता.
चार वाजता उठव.
मी कोकलत बसणार नाही, एका भाषेत उठ म्हणलं की उठायचं. तुटलं का? तोडलं बघ त्याने.
बाप,
आई शपथ,
मगाशी करत होता खोडपड.
तोडून टाकलं त्याने.
थांबे.
तुला किती वाजता उठवायचं? अय मर, अरे मारायची काय गरज आहे, जरूरत आहे?
थांबे, कोणा बोलत? मला लागलं.
तर आता आमचे जेवण वगैरे झालेत सगळ्यांचे आणि आमच्या गुंजन मॅडम तिकडंच आहेत, आल्याच नाहीत अजून त्या. आणि आम्ही आता झोपतोय, लेट झाला, अकरा वाजून गेले. ते शांत बस, तोडून टाकलं सण काय. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.